कवठे येमाईच्या ढाकी वस्तीवर जबरी चोरी, पती पत्नीस गंभीर मारहाण, रोख रकमेसह 11 शेळ्या करडे चोरट्यांनी लांबवली. पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्याच्या पश्चिमेकडील कवठे येमाईच्या ढाकी वस्ती नजीक आपल्या शेतात वास्तव्यात असलेल्या नाथा वागदरे व त्यांच्या पत्नी लीलाबाई वागदरे यांना रात्री 12 ते 2च्या दरम्यान चोरट्यांनी मारहाण करीत जबरी चोरी केली आहे. यात या गरीब शेतकरी दाम्पत्याने जीवापाड सांभाळलेल्या 11 मोठ्या शेळ्या व 4 कारंडे चोरट्यांनी लांबवली असल्याची माहिती त्यांचा मुलगा सोपान वागदरे यांनी दिली. या घटनेत रोख रकमेसह 11 शेळ्या व करडे असा सुमारे 2 ते 2.5 लाख रुपयाची चोरी झाल्याचा अंदाज त्यांचा मुलगा सोपान याने व्यक्त केला. घटनेची माहिती मिळताच पोलीस रात्रीच घटनास्थळी दाखल झाले होते. दरम्यान आज शिरूरचे पोलीस निरीक्षक संदेश केंजळे, उपनिरीक्षक दिलीप पवार, पोलीस अनिल आगलावे व सहकारी पोलीस घटनास्थळी दाखल होताच घटनेची माहिती घेत पाहणी केली. तर टाकली हाजीचे आदर्श सरपंच दामूअण्णा घोडे, सामाजिक कार्यकर्ते दत्तात्रय वामन सांडभोर, सुनील वागदरे, सोपानराव वागदरे यांनी देखील घटनास्थळी भेट देत घडलेल्या घटनेचा पोलिसांनी तत्काळ छडा लावून या गरीब शेतकरी कुटुंबास न्याय मिळवून देण्याची मागणी केली आहे. पुढील तपास शिरूर पोलीस करीत आहे. India news R7 विशेष प्रतिनिधी प्राध्यापक सुभाष शेटे, शिरूर, पुणे.
शिरूरच्या कवठे येमाईच्या ढाकी वस्तीमध्ये रात्रीच्या सुमारास एक जबरी चोरीचा प्रकार घडलेला आहे आणि या चोरीच्या घटनेमध्ये नाथा वागदरे दाम्पत्य म्हणजे त्यांची पत्नी देखील गंभीर जखमी झालेली आहे. या घटनेची माहिती मिळताच टाकळे हाजीचे आदर्श सरपंच दामू घोडे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. काय म्हणतायत ते पाहूयात.
या ठिकाणी नाथा वागदरे आणि त्यांची पत्नी राहत आहे आणि त्यांच्या रात्री 15 शेळ्या आणि गळ्यामध्ये काहीतरी सोनं आणि 2 काहीतरी करडं विकलेली 12,000 रुपये अशी या ठिकाणी त्यांची चोरी झालेली आहे असं त्यांच्याकडून आम्हाला त्यांच्या मुलाकडून आणि त्यांना फोन केला असता असं समजलं. तर हे अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन ही चोरी झालेली आहे, कारण हे दाम्पत्य ह्या ठिकाणी एकांतात राहतात आणि यांना काही कोणाचा एवढा आसरा येत ह्या ठिकाणी नाही, एकच घर आहे आणि बाकी वस्ती भरपूर दूर आहे. त्याच्यामुळं रात्रीच्या 1च्या सुमारास एक गाडी येऊन त्या शेळ्या भरून हे म्हातारी पण बांधून टाकली होती ह्या ठिकाणी. तर यांच्यावरती पोलीस प्रशासनाने कठोर कारवाई करावी अशी मी माझ्या वतीने यांना विनंती करीत आहे. आणि या ठिकाणी आता थोड्याच वेळामध्ये पोलीस पण येणार आहेत, त्यामुळं त्यांना संपूर्ण माहिती देऊन याचं सखोल चौकशी केली जाणार आहे. त्यामुळं चोर हे नक्कीच सापडतील अशी आशा बाळगतो आणि या ठिकाणी थांबतो.
तर या घटनेबाबत कवठे येमाई ढाकी वस्तीतील सामाजिक कार्यकर्ते दत्तात्रय सांडभोर आहेत. काय आवाहन करतायत पाहूया.
मी दत्तात्रय वामन सांडभोर. काल जी घटना झालेली आहे ते कुटुंब म्हणजे अतिशय गरीब कुटुंब आहे. त्यांचा उदरनिर्वाह म्हणजे शेळ्या पाळून आपलं स्वतःचं पोट ते भरतात. कुणीतरी त्याचा थोडा अभ्यास केलेला असावा आणि नंतर रात्री त्यांनी 1-1:30 वाजता हा प्रकार केलेला दिसतोय. तसाच दुसरा प्रकार माळोदे वस्ती. माळोदे वस्तीचं एक गुरा राखणारी एक बाई, तिला मिटगुरवाडीला हा रोड जातोय की काय असं विचारून जवळ आल्यानंतर बस सोनं हिसकावून पोबारा करणं, म्हणजे अशा घटना कवठे येमाईच्या परिसरामध्ये सातत्याने घडत आहेत. तर माझं पोलिसांना एक नम्र विनंती आहे, एक लोकांच्या ज्या भावना आहेत त्या भावनेचा विचार करून लोकांनी ना ताबडतोब पोलिसांनी ताबडतोब याचा छडा लावला पाहिजे आणि अशा कुटुंबांना न्याय दिला पाहिजे, एवढं आव्हान करतो. तर पोलिसांनी याची दखल घ्यावी ही त्यांना एक विनंती पण करतो.
तर मी पत्रकार सुभाष शेट्टे, शिरूर तालुक्यातल्या कवठे येमाई गावामध्ये काल रात्रीच्या सुमारास किंवा आज पहाटेच्या सुमारास एक भयानक चोरीचा प्रकार घडलाय. या चोरीच्या घटनेमध्ये याच छोट्याशा घरामध्ये राहणारे वागदरे पती पत्नी यांना चोरट्यांनी खाटेला बांधून मारहाण केली आणि प्लस त्यांच्या शेळ्या, त्यांनी सांभाळलेल्या शेळ्या देखील, आपण हा गोठा पाहतोय, या गोठा अतिशय मोकळा झालेला आहे आणि संपूर्ण शेळ्यासुद्धा त्यांनी चोरट्यांनी नेलेल्या आहेत. याबाबत गणपत सांडभोर आहेत माझ्याबरोबर. तुम्हाला कधी माहिती मिळाली?
रात्रीचे 1:30 वाजता तो मला उठवायला आला व घडलेली घटना त्याने सांगितली.
बर.
मी मग नंतर त्याच्या मुलांना फोन करून बोलून घेतलं आणि काहीतरी 2:30च्या दरम्यान पोलीस येऊन पंचनामा करून गेले.
बर. चोरट्यांनी काय त्यांना खाट्याला वगैरे बांधलं होतं?
हो, तर आता त्यांनी मला असं सांगितलं की 5-6 जण होते, त्यांनी दोघांनाही खाटला बांधून ठेवलं, दोघांनाही मारहाण केली व 10-12 शेळ्या काय होत्या त्या गाडीत भरून घेऊन गेले.
काय त्या वागदरे कुटुंबातलं व्यक्तीचं नाव काय आहे ते?
नाथा वागदरे आणि त्यांची पत्नी, दोघं जण इथं असतात, लीलाबाई.
आणि त्यांची पत्नी काय नाव त्यांचं? लीलाबाई. म्हणून जास्त कोणाला मारलं गेलं काय?
बाईला जास्त मारलं आणि दोघांनाही बांधून ठेवलं, पण ती बाईला थोडंसं सुटता आलं, मग तिने याला सोडलं आणि तो माझ्याकडं आला.
अच्छा अच्छा अच्छा, त्या या अवस्थेत आला.
हो.
तर अशा प्रकारे ही घटना रात्रीच्या सुमारास घडलेली आहे. अतिशय लोकांनी, शेतीवर राहणाऱ्या लोकांनी, वस्ती करून राहणाऱ्या लोकांनी राहायचं कसं, जगायचं कसं? एकीकडे शेतमालाचे भाव पडलेले तर दुसरीकडे काबाड कष्ट करून मेहनतीने सांभाळलेल्या शेळ्या देखील चोरट्यांना पुरल्या नाहीत. हे फार मोठं त्या कुटुंबाचं दुर्दैव म्हणावं लागेल.
रात्री शिरूरच्या कवठे येमाईच्या ढाकी वस्तीमध्ये जो चोरीचा प्रकार घडला आहे, त्या चोरीच्या घटनेमध्ये पती पत्नींना चोरट्यांनी मारहाण करून त्यांच्या शेळ्या लांबवण्याचा प्रकार झालेला आहे. या घटनेमध्ये त्यांचा मुलगा आहे सोपान वागदरे, त्या पती पत्नींचा, ज्यांना मारहाण झालेली आहे. काय घटना किती वाजता घडली?
मला रात्री 12:45 वाजता फोन आला की असं असं झालं म्हणून, पण मी झोपेत असल्यामुळे मी काही एवढं परसले नाही. मला शेजारच्यांनी फोन केला तर ते म्हणले तुमच्या वडिलांना मारहाण झाली, शेळ्या चोरीला गेले, तुम्ही लवकर वर या. आम्ही दोघं बी भाऊ लगेच वरती गेलो. वरती गेल्यावर जाऊन पाहिलं तर आईला जास्त मारहाण केलेली होती. वडिलांना खाटावर बांधून टाकलेलं होतं. तर आईला दुखापत झालेली असताना तिने स्वतः जाऊन वडिलांच्या खाटाच्या गाठणी सोडून वडिलांना खाली पाठवलं आणि मग वडील खाली येऊन गणपत सांबरे यांनी फोन केला तर तुमच्या वडिलांना आईला मारहाण झाली, शेळ्या चोरीला गेल्या, तुम्ही लवकर वर. आम्ही लगेच वरती आलो. वर येऊन पाहिलं तर लगेच आम्ही दवाखान्यामध्ये त्यांना नेलं.
ससूनला नेले?
हो, ससूनला नेलं.
बस, साधारणतः या घटनेमध्ये किती शेळ्या चोरीस गेल्या तुमच्या?
15 शेळ्या चोरीला गेल्यात.
बरं, अंदाजित किती नुकसान झालं असेल तुमचं?
2.5 लाखापर्यंत.
तर या प्रकारे या घटनेमध्ये या अत्यंत गरीब असलेल्या शेतकऱ्याचं सुमारे 2.5 लाखांचं नुकसान झाल्याची माहिती सोपान वागदरे यांनी दिली.